नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. मित्र हो, काल आमचे मित्र आणि घनघोर या यूट्यूब चॅनलचे कर्ते अश्विन अघोर यांचं दुर्दैवी निधन झालं. News Danka परिवाराच्या वतीने काल आमचे सहकारी महेश विचारे यांनी त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. आज अघोर यांचं पार्थिव अनंतात विलीन झालेलं आहे. तुमच्या सगळ्यांच्या वतीने मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो की त्यांना सद्गती मिळावी, उत्तम गती मिळावी. अनेक ऊन पावसाळ्यांमध्ये, अनेक वादळांमध्ये बारामतीची गडी शरद पवारांच्या बाजूने भक्कमपणे उभी राहिली. परंतु आता राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष ajit pawar यांनी ही गडी शरद पवारांच्या ताब्यातून हिसकावून घेण्यासाठी कंबर कसलेली आहे. खरं तर ajit pawar हेच या गडीचे किल्लेदार होते, परंतु आता ते शरद पवारांच्या समोर उभे ठाकलेले आहेत. सामना ajit pawar विरुद्ध शरद पवार असाच होणार आहे, परंतु बारामतीच्या या मतदारसंघामध्ये पैठणीचा खेळ रंगण्याची दाट शक्यता आहे. होम मिनिस्टर हा छोट्या पडद्यावरचा अत्यंत लोकप्रिय कार्यक्रम आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून पैठणीचा खेळ महाराष्ट्रातल्या घराघरात पोचला. महिलांमध्ये या खेळाची प्रचंड क्रेज आहे आणि ती क्रेज इतकी आहे की निवडणुकीच्या मोसमामध्ये अनेक राजकीय पक्षांमार्फत आणि उमेदवारांच्या वतीने या खेळाचं आयोजन करण्यात येतं. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये यंदा जी लढत होणार आहे ती नणंद विरुद्ध भावजय अशा प्रकारची होणार आहे. म्हणजे बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्या विरोधात अजितदादा पवार यांच्या सौभाग्यवती सुनेत्रा पवार ही निवडणूक लढतील अशा प्रकारची शक्यता व्यक्त करण्यात येते आहे आणि त्याच्यामुळे दोन महिलांमध्ये लढत आहे. त्यामुळे या लढतीमध्ये महिलांना आपल्या बाजूने ओढण्यासाठी या पैठणीच्या खेळाचं आयोजन करण्यात येत आहे. इंदापूरमध्ये अशा प्रकारच्या कार्यक्रमाचं आयोजन सुनेत्रा पवार यांच्यामार्फत करण्यात आलं होतं. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेल्या काही महिन्यामध्ये अत्यंत वेगवान घडामोडी घडत आहेत. आधी निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष आणि घड्याळ हे निवडणूक चिन्ह ajit pawar यांना बहाल केलं. आता विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी या निर्णयावर शिक्कामोर्तब केलेलं आहे. चिन्ह गेल्यामुळे संघटना संपत नाही ही शरद पवारांनी या निर्णयावर दिलेली प्रतिक्रिया. शरद पवारांना वेगळ्या वेगळ्या चिन्हांवर निवडणूक लढण्याचा दांडगा अनुभव आहे आणि आता ते कार्यकर्त्यांना समजावण्याचा प्रयत्न करतायत की घड्याळ गेलं तरीही चिंता करण्याचं काही कारण नाही आहे. ajit pawar विरुद्ध शरद पवार ही लढाई जशी एका पक्षातली लढाई आहे तशी ती एका कुटुंबातली लढाई आहे, एका परिवारातली लढाई आहे आणि ही लढाई लढताना थोरले पवार या लढाईला भावनिक तडका देणार हे अजित पवारांना खूप चांगल्या प्रकारे ठाऊक होतं. त्यामुळेच बारामतीमध्ये जर लढत झाली तर त्या लढतीमध्ये बाहेरचा उमेदवार उपयोगी नाही हे अजित पवारांना चांगल्या प्रकारे ठाऊक आहे आणि त्याच्याचमुळे या मतदारसंघामध्ये त्यांच्या सौभाग्यवती सुनेत्रा पवार यांच्या नावाची चर्चा जोर धरते. सुनेत्रा पवार यांच्या नावाचे होर्डिंग आणि बॅनर बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये झळकू लागले आहेत. त्या स्वतः मतदारसंघाचा दौरा करतायत, लोकांच्या गाठीभेटी घेत आहेत, त्यांच्याशी चर्चा करतायत. इंदापूरमध्ये सुनेत्रा पवार यांनी या पैठणीच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येने महिला एकत्र झाल्या होत्या. या कार्यक्रमामध्ये सुनेत्रा पवार यांनी अजित पवारांसाठी खास उखाणासुद्धा घेतला. सुनेत्रा पवार यांचं नाव अलीकडे माध्यमांमध्ये बरेचदा झळकू लागलेलं आहे. याच्यापूर्वी त्यांच्या नावाची फारशी चर्चा नसायची. याचा अर्थ सुनेत्रा पवार फार सक्रिय नव्हत्या अशातला भाग नाही आहे. अजित पवारांना पडद्याआडून साथ देण्याचं काम सुनेत्रा पवार गेली अनेक वर्ष करतायत. मतदारसंघामध्ये त्यांचा संपर्कसुद्धा दांडगा आहे, त्यांना राजकारणाची चांगली जाणसुद्धा आहे. त्याच्यामुळे सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे हा संघर्ष सुप्रिया सुळे यांच्यासाठी सोपा निश्चितपणे नाही आहे. आपण सगळ्यांनी 2014ची लोकसभा निवडणूक पाहिली, 2019ची लोकसभा निवडणूक पाहिली. या निवडणुकांमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची लाट होती. 2024च्या लोकसभा निवडणुकीत मात्र मोदींची सुनामी येणार अशा प्रकारची शक्यता आहे आणि याची जाणीव आता सगळ्याच राजकीय पक्षांना झालेली आहे. 2014च्या लोकसभा निवडणुकीसाठी भाजपने बारामतीमधून महादेव जानकर यांना उतरवलं होतं. त्यांनी सुप्रिया सुळे यांना जबरदस्त कडवी झुंज दिली. दौंड आणि खडकवासला या मतदारसंघातून त्यांना चक्क आघाडी मिळाली होती, परंतु सुप्रिया सुळे यांची बाजू राखली. इंदापूर, भोर, पुरंदर आणि बारामती या चार मतदारसंघांनी. यंदाची निवडणूक त्यांच्यासाठी निश्चितपणे सोपी नाही आहे. ही निवडणूक अत्यंत चुरशीची होणार अशा प्रकारची लक्षणं दिसत आहेत. 2019मध्ये भाजपने इथून कांचन कुल यांना उमेदवारी दिली आणि त्यांनी प्रचाराचा असा जबरदस्त माहोल निर्माण केला की अजितदादांना इथे तळ ठोकून बसावं लागलं. शरद पवारांना त्यांची ताकद वापरावी लागली. 2014मध्ये ज्या चार मतदारसंघातून सुप्रिया सुळे यांना आघाडी मिळाली होती त्यापैकी दोन मतदारसंघ इंदापूर आणि बारामती हे राष्ट्रवादी काँग्रेसकडे आहेत आणि पुरंदर आणि भोर हे दोन मतदारसंघ काँग्रेसकडे आहेत. पुरंदरमध्ये काँग्रेसचे संजय जगताप आहेत तर भोरमध्ये संग्राम थोपटे. संग्राम थोपटे यांच्याशी शरद पवार यांच्या परिवाराचं फारसं सख्य नाही आहे. ज्या इंदापूरमध्ये काँग्रेसचे हर्षवर्धन पाटील यांचा ajit pawar गटाच्या दत्ता भरणे यांनी पराभव केला होता, त्या हर्षवर्धन पाटलांचं सुद्धा शरद पवार यांच्या परिवाराशी सख्य नाही आहे. आणि 2019च्या निवडणुकीमध्ये या हर्षवर्धन पाटील यांना ajit pawar घरी भेटायला गेले होते, त्यांची मनधरणी केली होती. आज परिस्थिती अशी आहे की या हर्षवर्धन पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे आणि ajit pawar भाजपच्या सोबत गेलेले आहेत. आता 2024च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी या चारही मतदारसंघातील गणितं कशी बदलली आहेत ती बघा. बारामतीचा आमदार ajit pawar भाजपच्या सोबत गेलेले आहेत. हर्षवर्धन पाटील त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे आणि पुरंदर मतदारसंघातून ज्या विजय शिवतारे यांचा पराभव झाला होता ते विजय शिवतारे आता एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलेले आहेत आणि या शिवतारेंचा या मतदारसंघामध्ये बऱ्यापैकी प्रभाव आहे. बारामती मतदारसंघ हा पवार घराण्याचा बालेकिल्ला राहिलेला आहे. शरद पवार स्वतः इथून 6 वेळा खासदार झाले.
एकदा ajit pawar खासदार झाले, 3 वेळा सुप्रिया सुळे खासदार झाल्या, म्हणजे अनेक दशकं हा मतदारसंघ शरद पवारांच्या सोबत राहिला. परंतु आता या मतदारसंघातील हवा प्रचंड बदललेली आहे आणि याची जाणीव आता सुप्रिया सुळे यांनासुद्धा झालेली आहे. त्याच्यामुळे सुप्रिया सुळे यांचे दौरे या मतदारसंघामध्ये गेल्या वर्षभरात प्रचंड वाढलेले आहेत. याच्यापूर्वी त्यांना चिंता नव्हती, कारण ajit pawar इथे तळ ठोकून बसलेले असायचे. अजित पवारांचा बारामतीच्या गल्लीबोळामध्ये संपर्क आहे, लोकांशी थेट ते बोलतात, लोकांना ओळखतात, लोकही त्यांचा जबरदस्त आदर करतात. परंतु सुप्रिया सुळे यांचा मतदारसंघ ज्यांच्यामुळे शाबूत होता ते ajit pawar आज त्यांच्यासोबत नाही आहेत आणि हीच सुप्रिया सुळे यांची डोकेदुखी झालेली आहे. सुप्रिया सुळे यांच्या विरोधात मैदानात कुणाला उतरवणार हे राष्ट्रवादी काँग्रेसने अधिकृतपणे जाहीर केलेलं नाही आहे. परंतु अजित पवारांनी संकेत दिलेले आहेत. बातो बातो में त्यांनी असं सांगून टाकलेलं आहे की इथून सुनेत्रा पवार लढू शकतील. ajit pawar असं म्हणालेत की सुप्रिया सुळे यांच्या विरोधात नवा चेहरा आपण मैदानात उतरवणार. आता या निवडणुकीमध्ये शरद पवार विकासाचा मुद्दा घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी किंवा भाजपच्या कोणत्याही उमेदवाराला भिडू शकत नाहीत, कारण विकासाच्या मुद्द्यावर ते मोदींच्या आसपाससुद्धा पोचू शकत नाहीत. त्याच्यामुळे शरद पवारांनी आरक्षण हा त्यांचा लाडका मुद्दा या निवडणुकीमध्ये टापवण्याचं ठरवलेलं आहे. 2014च्या लोकसभा निवडणुकीमध्ये महादेव जानकर यांनी सुप्रिया सुळे यांना जी जबरदस्त लढत दिली होती त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये धनगर समाजाची मतं चांगल्या प्रमाणात आहेत आणि त्याच्याचमुळे खडकवासला आणि दौंड या दोन मतदारसंघामध्ये जानकर यांना मताधिक्य मिळालं होतं आणि अन्य 4 मतदारसंघामध्ये सुद्धा चांगल्यापैकी मतं मिळाली होती. शरद पवारांना हे माहिती आहे, त्याच्यामुळे शरद पवारांनी धनगर, मुस्लिम आणि लिंगायत यांना आरक्षण मिळालं पाहिजे असं पिल्लू सोडून दिलेलं आहे. भाजपचं केंद्रामध्ये बहुमत आहे. भाजपने जर असा प्रस्ताव आणला तर विरोधकसुद्धा त्यांना सहकार्य करतील, आम्ही त्यांना पाठिंबा देऊ, अशा प्रकारची घोषणा शरद पवारांनी दिलेली आहे. अर्थात शरद पवार जे मुद्दे उपस्थित करतील ते या निवडणुकीमध्ये चालतील याची शक्यता खूप कमी आहे. ajit pawar फॅक्टरमुळे बारामतीमध्ये शरद पवारांचा म्हणजे सुप्रिया सुळे यांचा पाडाव होणार हे आता निश्चित आहे, कारण गेली 20 वर्ष हा मतदारसंघ शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांनी अजित पवारांवर सोपवला होता. अजित पवारांचा इथे दांडगा संपर्क आहे, इथल्या सहकारी संस्थांवर त्यांची जबरदस्त पकड आहे. इथल्या सहकारी संस्थांमध्ये अजित पवारांच्याच माणसांचा भरणा आहे. त्यामध्ये पतपेढ्या आहेत, दूध संघ आहे, कृषीपूरक उद्योगधंद्यांच्या संघटना आहेत आणि अलीकडे ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये सुद्धा ajit pawar गटाने दणदणीत विजय मिळवला आणि शरद पवार गटाची कामगिरी या निवडणुकांमध्ये अत्यंत सुमार दर्जाची होती. गेली 20 वर्ष ajit pawar या मतदारसंघामध्ये जे जाळं वापरत आहेत त्या जाळ्याचा त्यांनी 2019च्या लोकसभा निवडणुकांमध्ये वापर केला नसता, इथे दिवसरात्र एक केला नसता, इथे जर ते तळ ठोकून बसले नसते तर सुप्रिया सुळेंसाठी 2019चा विजय निश्चितपणे सोपा झाला नसता, कदाचित हुकलासुद्धा असता. या मतदारसंघाबद्दल ajit pawar किती गंभीर आहेत हे यावरून स्पष्ट होतं की त्यांच्या सौभाग्यवतींची चर्चा या मतदारसंघासाठी होते.
जी गडी 2014मध्ये वाचली, 2019मध्ये वाचली, ती गडी अजित पवारांच्या माध्यमातून 2024मध्ये पूर्णपणे उद्ध्वस्त होणार अशा प्रकारची शक्यता आहे. आणि शरद पवार आणि सुप्रिया सुळे त्याच्याचमुळे जबरदस्त हादरलेले आहेत. पैठणीचा खेळ अशा प्रकारे रंगतोय आणि याच्यामध्ये आपली भूमिका जे जे होईल ते ते पाहावे अशाच प्रकारची राहणार आहे. बारामतीच्या या संघर्षाबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर माहिती ठेवण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.